हा सगळा काय प्रकार आहे? हा, कुणालाही न सांगता तू इथे कशी आलीस? बोलशील का काहीतरी आदिती?
कट. ओके. देऊ काय फटका, रूपा पुढे जाऊन बस. ऍक्शन.
काही बोलतीयस का देऊ एक फटका?
आदिती कोणालाच काही सांगणार नसली तरी तिच्या रूपा मावशीला सगळं खरं खरं सांगणार आहे. सांगणारच ना आदिती. हे पैसे कुठून आले तुझ्याकडे?
Cut. Okay. Rolling and silence. Action.
अजून किती, अजून किती माझ्यामुळे माझ्या लोकांना त्रास होणार आहे? आज माझ्यावर अशी वेळ आली आहे की मला माझ्याच मुलीला दोन वेळचं जेवण देता येत नाहीये.
आई प्लीज असं बोलू नका ना हो.
का नको?
इथे आली, इथे आली. हा, तिचं वाक्य होते. अजून किती, अजून किती, अजून किती माझ्यामुळे
किती माझ्यामुळे लोकांना त्रास होतो.
डायलॉग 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 हो गया. पाऊस ती गेली तिकडे, त्याकडे बघायचं. ये पुढे, ये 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 ये. ओके ओके, बच्ची बोल बीच में.